नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
बांधकाम कामगार नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ अर्ज प्रक्रिया यासाठी विहित शुल्काखेरीज जास्तीचे शुल्क आकारण्यात येत असेल तर अशा प्रकरणी वस्तुनिष्ठ माहितीसह सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय सांगली येथे तक्रार नोंदवावी. सदर तक्रारीबाबत योग्य ती चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे सहाय्यक आयुक्त कामगार आयुक्त मुजम्मिल मुजावर यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईमार्फत बांधकाम कामगारांच्या सुविधेकरिता जिल्हास्तरावर जिल्हा कामगार सुविधा केंद्र तसेच गाव आणि तालुक्याच्या ठिकाणावरून जिल्हा सुविधा केंद्रात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन तालुका स्तरावर कामगार सुविधा केंद्रे स्थापन करण्यात आली आहेत. सांगली जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यासाठी एक अशी एकूण दहा कामगार सुविधा केंद्रे कार्यरत आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे लाभार्थी म्हणून नोंदणी करण्यासाठी अठरा ते साठ वयोगटातील बांधकाम कामगार वयाचा पुरावा, रहिवासी पुरावा, मागील बारा महिन्यात किमान नव्वद दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचं प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांसह संबंधित तालुक्यातील कामगार सुविधा केंद्रांमध्ये जाऊन नोंदणी अर्ज करू शकतात. तालुका सुविधा केंद्रात कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर सदर अर्ज तालुका नोंदणी अधिकारी यांना प्राप्त होतो. छाननी अंती तालुका नोंदणी अधिकारी अर्ज मंजूर करतात. त्यानंतर सदर बांधकाम कामगाराची मंडळाकडे लाभार्थी म्हणून नोंदणी होते. लाभार्थी नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी एक रुपये शुल्क आहे. मंडळामार्फत नोंदणीत लाभार्थींसाठी शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा, अन्य अशा एकूण बत्तीस प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या योजनांच्या लाभासाठी अर्ज करणे आवश्यक असून तालुका सुविधा केंद्रात कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर अर्ज तालुका नोंदणी अधिकारी यांना प्राप्त होतो. छाननी अंती तालुका नोंदणी अधिकारी अर्ज मंजूर करतात. मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी लाभ अर्ज प्रक्रिया दरम्यान कोणतेही शुल्क आकारले जात नाही असे श्री मुजावर यांनी कळवले आहे.